नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती निमित्ताने वंचित बहुजन आघाडी तालुकाध्यक्ष विशाल बागुल यांनी मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरचे शिबिर पटेल नेत्रालय येथे घेण्यात आले. डॉक्टर तन्वीर पटेल यांनी नेत्र तपासणी केली. यावेळी वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष विशाल बागुल, दीपक परदेशी, आकाश पवार, एजाज पिंजारी, दीपक महाजन, निलेश बेलदार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आज वंचित बहुजन आघाडी या पाचोरा या निमित्ताने पटेल नेत्रालय हे आपल्याला सहकार्य करत आहे. हा चांगला रिस्पॉन्स मिळत आहे आणि फ्री चेकअप या नात्याने डॉक्टर साहेब आपल्याला सहकार्य करत आहेत.